Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
बनावट व परवानगी नसलेले खत चढ्या दराने विक्री करून शेतकऱ्याची केली फसवणूक. बनावट खत कंपन्यांचा सुळसुळाट, शेतकऱ्यांची फसवणूक. आंध्र प्रदेश व तेलंगणातील काही कंपन्या व दलाल माहूर तालुक्यातील अनेक गावात बनावट व परवानगी नसलेली खते वाहनाने घरपोच देऊन शेतकऱ्यांची मोठी फसवणूक करत असल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. तालुक्यातील शेकापूर येथील सोमनाथ चव्हाण हे शेतकरी त्यांच्या गळा लागले असून चढ्या दराने खताचे दहा पोते त्यांच्या माथी मारून त्यांची फसवणूक केली, अशी व्यथा त्यांनी मांडली. या प्रकाराने तालुका कृषी अधिकारी कार्यालयासह पंचायत समितीच्या कृषी अधिकाऱ्यांचे अक्षम्य दुर्लक्ष होत असल्याची बाब उघड झाली आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राजू दराडे, माहूर, नांदेड.
मला माहिती मिळाली होती की माझ्या मित्राने सांगितले की खत खत चांगल्या प्रकारचे येत आहे, आंध्र प्रदेशातून आपल्या गावामध्ये खत जागेवर आणून देत आहे. म्हणून मी दत्तमांजरी येथून जाऊन चौकशी केलो. तिथे गाडी आली होती दत्त दत्तमांजरी येथे. तिथून मी दहा पोते खत घेतले. त्यांनी सांगितले की खत खूप चांगलं आहे आणि तुम्ही हे घेऊन जा. त्यानंतर मी खत दहा पोते घेतले आणि ते दहा पोते घ घरी घेऊन आलो भाड्याने.
एका पोत्याची किंमत किती आहे? एका पोत्याची किंमत?
एका पोत्याची किंमत किती आहे आपली?
एका पोत्याची किंमत आठशे रुपये त्यांनी घेतले
हां.
अच्छा अच्छा.
आणि त्याच्यावर प्रिंट होती तीनशे रुपये, पण त्या दराने त्यांनी दिले नाही.
बरं. हं, हं.
त्यांनी नंतर आमची आम्हाला आम्ही बिल मागितले पण बिलसुद्धा दिले नाही.
हं, हं. किती रुपयापर्यंत दिले त्यानं?
त्यांनी एक एक पोतं आठशे रुपयाला दिले.
हं. अच्छा अच्छा.
किंमत किंमत तीनशे.
तीनशे का किंमत?
किंमत त्याच्यावर तीनशे रुपये होती, पण त्यांनी दर लावला आठशे रुपये पर प्रति बॅग.
अच्छा. बिल बिल दिले का त्यानं?
नाही, बिल मागितल्यावर बिल नाही दिले. देतो देतो उडवाउडीचे उत्तर दिले आणि दे नंतर बिल दिले नाही.
आता स्वतःच का स्वतः पाहणी केली का त्यानं?
स्वतः पाहणी नाही केली.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि प्रश्न.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.